अभिनेते avinash narkar आणि अभिनेत्री aishwarya narkar म्हणजे प्रेक्षकांची आवडती जोडी. या जोडीची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर हे दोघे सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असतात. अनेक व्हिडिओज हे दोघे सोशल मीडियावर शेअर करत असतात. असाच एक व्हिडिओ नुकताच ऐश्वर्या यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये अविनाश हे त्यांच्या सासऱ्यांबरोबर मस्ती करत डान्स करताना पाहायला मिळतात. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं खूप कौतुक सुद्धा केलंय. अविनाश आणि ऐश्वर्या यांचा हा गोड व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.